नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल सोयाबीन आणि ह्या तांदळाचं काय असेल, तर आज आपण करत आहोत सोयाबीनची बिर्याणी. बिर्याणी म्हटलं की भात वेगळा शिजवावा लागतो, भाजी वेगळी करावी लागते, पण आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीत ही बिर्याणी करणार आहोत. करायला देखील सोपी आणि खायला म्हणाल तर एक नंबर. एकदा तुम्ही हे केलात ना, घरातली मंडळी तुमच्यावर फिदाच होतील, पुन्हा कर म्हणल्याशिवाय राहणार नाही. इतकी छान अफलातून होते बिर्याणी. करण्यासाठी ना जास्तीचा फापड पसारा करावा लागत नाही आणि बघू शकता एकदम छान मोकळी अशी आपली इथं बिर्याणी तयार होते. तुम्हाला बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटलं असेल, पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग ही नेमकी कशी बनवायची ते पाहूयात. सुरुवातीला इथे घ्यायचे आहेत आपल्याला सोया चंक्स एक वाटी आणि त्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत आणि हे सोया चंक अगदी दहा ते पंधरा मिनटं असे भिजत ठेवणार आहोत. थंड पाण्यामध्ये भिजत ठेवला तरीसुद्धा चालेल, पण गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळे ना ते लगेच भिजले जातात, त्याच्यामुळे इथं गरम पाण्यामध्ये भिजत घातलेत. आता ते जरा बाजूला ठेवून घेऊयात. बिर्याणीसाठी इथं घेतलेला आहे बासमती तांदूळ, तुम्ही कुठल्याही क्वालिटीचा तांदूळ हा घेऊ शकता. आता छान स्वच्छ दोन पाण्यातनं धुवून घ्यायचा आहे, चोळून चोळून बघा किती पांढरं पाणी निघते, स्वच्छ पाणी निघूसपर्यंत धुवून घ्यायचं आहे. एक वाटी इतकाच हा तांदूळसुद्धा घेतलेला आहे बरं का. जितकं तुम्हाला सोया चंक्स घ्यायचा आहे तितकंच तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळसुद्धा आपण असाच पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. आता बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत बघा इथं काही मी भाज्या घेतल्यात, ते म्हणजे एक बटाटा मध्यम आकाराचा, ह्याच्यावरचे सालं काढून फोडी करून घेतल्यात. त्याचबरोबर एक गाजर ह्याच्यावरचं साल काढून मोठे तुकडे करून घेतलेत. त्याचबरोबर इथं बीन्सचे सुद्धा छान तुकडे करून घेतलेत आणि फ्लावरसुद्धा छान स्वच्छ पाण्यातनं धुवून घेतलेले आहेत. सर्व भाज्या ह्या धुवून घेतल्यात. बटाटा असा पाण्यामध्ये ठेवायचा म्हणजे तो काळा पडत नाही. ह्या सर्व भाज्यांची तयारी करूसपर्यंत का नाही हे सोया चंक्स छान प्रकारे भिजलेत. बघा इथं मी हाताने दाबून दाखवते तुम्हाला. अगदी तुमच्याकडे हाही वेळ नसेल तर छान पाणी उकळायला ठेवा आणि त्याच्यामध्ये हे दहा मिनटं छान प्रकारे हे सोया चंक्स शिजवून घ्या, म्हणजे ते लगेच नरम होतात. आता बघा जेवढं ह्याच्यामध्ये पाणी आहे जमेल तितकं असं दाबून पिळून आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. सोया चंक्समधलं सर्व पाणी काढून झालं की एका भांड्यामध्ये काढायचं आहे. त्याचबरोबर ज्या आपण सर्व भाज्या घेतल्या होत्या ना त्यासुद्धा ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला ह्याच्यामधली कुठली भाजी नसेल आवडत नाही घेऊ शकता. शिवाय तुम्हाला आणखीन ह्याच्यामध्ये कुठली भाजी ॲड करायची असेल जसं की मटार वगैरे तर तुम्ही इथे वापरू शकता, सिमला मिरची वापरू शकता. आता इथं मी जी कढई घेतली होती किंवा जे भांडं घेतलं होतं का नाही ते जरा छोटं झालं, त्याच्यामुळे इथं मोठ्या कढईमध्ये मी सर्व भाज्या सोया चंक्स काढून घेतले. त्याचबरोबर एक मोठी वाटी इतकं घट्ट दही घेतलेलं आहे, अर्धा चमच इतकी आलं लसूणची पेस्ट, त्याचबरोबर दीड चमच इतकं लाल तिखट घातलेलं आहे. त्याचबरोबर इथं घालणार आहोत आपण धना पावडर, एक चमच धना पावडर, अर्धा चमच इतका गरम मसाला. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये हळद घातली नव्हती तर हळद घालून घेऊयात, एक अर्धा चमच इतकी हळद घालून घेऊयात.
तुमच्याकडे जर दही नसेल तर इथं अर्धा लिंबाचा रस घालू शकता, पण दह्याने ही बिर्याणी खायला खूप भारी ग्रेव्ही आणि छान टेक्स्चर येतं बिर्याणीला बरं का, त्याच्यामुळे दहीच घाला. घेतलेल्या सर्व भाज्यांचं प्रमाण सांगायला गेलं तर सोया चंक्स आहेत ना, त्याच्या कमी कमी आपल्याला भाज्या घ्यायच्या आहेत बरं का. अगदी तुम्हाला जास्त आवडत असेल जास्त घेतलात तरीसुद्धा हरकत नाही, पण आपण सोयाबीनची बिर्याणी करत आहोत की नाही, त्याच्यामुळे जास्तीचे आपल्याला सोयाबीन घ्यायचे आहेत. आता बघा छान प्रकारे मी चमच्याने मिसळत होते, पण दही कमी वाटत होतं म्हणून आणखीन पाववाटी इतकं दही घातलं आणि पुन्हा आपण हाताने असं चोळून घेणार आहोत, म्हणजे सर्व भाज्या सोया चंक्स ह्याला ना दही छान प्रकारे लागलं जाईल. आता बघा हे एक जवळजवळ ना दहा मिनटं तुम्हाला असंच मुरवत ठेवायचं आहे. चला तोपर्यंत आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती कढई तापत ठेवले. कढईमध्ये बघा पाववाटी इतकं तेल गरम करायला ठेवलेलं होतं. एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलाय आणि इथं कांदा घालून घेतला. हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. आपण सोयाबीनची बिर्याणी करत आहोत का नाही, मग त्याच्यामध्ये घालण्यासाठी आपण कांदा हा तळून घेऊयात. बघा कांदा जो आहे छान आपला सोनेरी लालसर तांबूस रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तळलेला कांदा आपण खाली एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि तेल बघा जरा जास्तीचंच आहे म्हणून थोडं तेल मी कमी करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घालून घेऊयात पाव चमच इतके जिरे आणि काही खडा मसाला. खडा मसाल्यामध्ये बघा एक चक्री फूल, मोठी दोन वेलची, हिरवी दोन वेलची, त्याचबरोबर तमालपत्र, लवंग असं घातलेलं आहे. त्याचबरोबर दालचिनीसुद्धा घातलं आहे. खडा मसाला घालून झाला की एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरला आहे तो सुद्धा घालून घेतला. आता छान हलका तांबूस रंग कांदा येऊसपर्यंत आपला कांदा परतून घ्यायचा आहे. कुठेही कच्चा ठेवायचा नाही, पण कांदा परतत असताना गॅस मात्र मा-, बारीक तो मध्यमच ठेवायचा आहे. कांद्याला बघा छान तांबूस रंग आला की ह्याच्यामध्ये आपण एक पाव चमच इतकी आलं लसूणची पेस्ट घालून तीसुद्धा छान प्रकारे परतून घेऊयात. एक मध्यम आकाराचा टॅमॅटो तो सुद्धा मोठा चिरलेला आहे, टॅमॅटोसुद्धा घालून घेतला आणि छान प्रकारे इथं परतून घेतलेला आहे. आता आपल्याला ना याच्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. ते म्हणजे बघा अर्धा चमच इतकी धना पावडर, पाव चमच इतका गरम मसाला, पाव चमच इतकी हळद, त्याचबरोबर एक चमच लाल तिखट घातलेला आहे. तर लाल तिखटमध्ये मी कांदा लसूण मसाला घातला जेणेकरून चव न छान येते. थोडीशी बारीक चिरली कोथिंबीर घातली आणि पुन्हा छान प्रकारे हा मसाला जो टाकला ना तो ह्याच्यामध्ये मिसळायला हवा इतपत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मसाला इथं कमी वापरायचा कारण आपण ऑलरेडी अगोदर सर्व भाज्यांना तिथेसुद्धा मसाला वापरलेला आहे. त्यामुळे एक हिरवी मिरचीसुद्धा उभ्या पातळमध्ये चिरून तीसुद्धा घालून घेतली. त्याचबरोबर ज्या आपल्या सर्व भाज्या होत्या ना आपण मॅरिनेट करण्यासाठी अगदी दहा ते पंधरा मिनटं तशाच ठेवल्या त्या त्या सर्व भाज्या घालून घेणार आहोत. त्याचबरोबर इथं घालणार आहोत एक चमच इतका बिर्याणी मसाला आणि मीठ. मीठ बघा आपण आत्तापर्यंत घातलं नव्हतं तर दीड चमच इतकं मीठ घालणार आहोत. आता पुन्हा सर्व छान प्रकारे असं मिसळून घ्यायचं आहे. तुम्हाला जरी कढई भरून भाज्या जास्त वाटत असल्या तरीसुद्धा आपण मीठ घातल्यानंतर जसं परतू तस तशा भाज्या ह्या नरम होतात. आता आपल्याला पाणी वतायची घाई करायची नाही कारण मिठाचं ऑलरेडी पाणी सुटतं. गॅस बारीक ठेवायचा आहे. सर्व छान प्रकारे आपल्या इथं मिसळून झालं की वरनं थोडीशी बारीक चिरली कोथिंबीर घालायची आणि वर झाकण ठेवूयात आणि एक ना तीन ते चार मिनटाची आपण वाफ काढून घेऊयात, म्हणजे आपल्या भाज्यासुद्धा नरम होतील. आणि बघा हे मिठाचं पाणीसुद्धा सुटलेलं आहे.
आता ना हे छान प्रकारे आपण असं मिसळून घेऊयात. इथं थोड्याशा ह्या भाज्या शिजल्यात आणि नंतर आपल्या तांदळासोबत म्हणजेच की भातासोबतसुद्धा ह्या भाज्या आपल्या शिजणार आहेत, त्याच्यामुळे जास्तीच्या इथं काही शिजवून घ्यायच्या नाहीत. आता बघा, जो तांदूळ आपण धुवून छान भिजत ठेवला होता का नाही, त्याच्यातलं पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आहे आणि तो तांदूळ ना ह्याच्यावरती सगळीकडून असा छान प्रकारे आपल्याला पसरून घ्यायचा आहे. बिर्याणी म्हटलं की भात हा वेगळा शिजवून घ्यावा लागतो, पण तसं करण्याची काहीच गरज नाही. आता इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे कळेलच. तांदूळ आपला छान सगळीकडे पसरून झाला, म्हणजेच की एक थर लावायचा. त्याच्यानंतर बघा आपला कांदासुद्धा भाजलेला होता, तो सुद्धा छान सगळीकडे असा पसरून घ्यायचा. त्याचबरोबर इथं केशरचे धागे ना मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तुम्हाला हवं तर तुम्ही दुधामध्ये भिजवू शकता. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातले. तुमच्याकडे जर पुदिना असेल तर वरून पुदिना घालू शकता. शिवाय एक ते दोन चमचे वरून तूप घालायचं आहे, पण आता इथे मला तूप आवडत नसल्यामुळे मी घातलेलं नाही. वरून साधारण एक वाटी भरून इतकं गरम पाणी घातलेलं आहे. जितकं तांदूळ तितकं पाणी घातलेलं आहे, कारण आपलं ऑलरेडी हळदी मिठाचं सुद्धा पाणी सुटलेलं आहे. शिवाय तुम्हाला आणखीन एक टिप्स सांगते, म्हणजे जिथपर्यंत आपलं तांदूळ आहे ना तिथपर्यंत पाणी लागायला हवं बघा, म्हणजे समजायचं हे पाण्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. पाणी जास्तसुद्धा ठेवायचं नाही, नाहीतर भात आपला जास्त ओव्हरकुक होईल आणि ना तो चिगळा होईल. पाहिजे तशी सुटसुटीत आपली बिर्याणी होत नाही. आता बघा, झाकण ठेवून ना एक साधारण पाच ते सहा मिनटं तसंच ठेवलं होतं, गॅस मध्यम ठेवला होता. आता इथं मी कडेला थोडंसं चेक केलं तर आपला तांदूळ ना आणखीन थोडासा शिजायचा बाकी आहे आणि ह्याच्यामध्ये पाणीसुद्धा आहे. ते कसं चेक करायचं तर मध्यभागी घालून बघायचं, जो आपला चुम चमचा किंवा कालता असेल तो. थोडंसं पाणी लागते म्हणून पुन्हा झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं आणखीन एक वाफ काढली. बघा पाणीसुद्धा आटलेलं आहे आणि जो आपला तांदूळ भात आहे तो सुद्धा छान प्रकारे शिजलेला आहे. बघा एकूण आठ ते नऊ मिनटं लागतात बरं का शिजण्यासाठी, मध्यम टू बारीक गॅसवरती. गॅस हा फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर ना तळाशी हा मसाला लागला जाईल. बघा अजून आपण मिसळलेलं सुद्धा नाही तरीसुद्धा छान प्रकारे भाताला रंग आलेला आहे. जर तुम्हाला वाटलं की हा तांदूळ शिजलेला नाही, आणखीन शिजायला हवा, तर तुम्हाला आणखीन चार ते पाच चमचे वरून पाणी शिंपडायचं आहे आणि झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटांची वाफ काढायची बस. इथं तर आपली ही बिर्याणी तयार झाली. गॅस बंद करून खाली काढून घेऊयात. बघा अगदी वासानेच खाऊशी काय अशी आपली ही सोयाबीनची बिर्याणी झाली. इथं मी खरं सांगते, ह्याच्या पुढं ना चिकनची बिर्याणीसुद्धा फेल आहे. म्हणजे तुम्ही एकदा ही करूनच बघा, मग मला कमेंट करून सांगा तुमच्या घरामध्ये ही बिर्याणी आवडली की नाही. म्हणजे अगदी सगळ्या बिर्याणीमध्ये सगळ्यांची फेवरेट ही सोयाबीनची बिर्याणी होणार, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. मी तर आपण बघा चिकनची बिर्याणी, व्हेज बिर्याणी तर खातोच, शिवाय रोज रोज चपाती भाकरी करण्याचा कंटाळा येतो, मग कधीतरी ही अशी झटपट सोयाबीनची बिर्याणी करून बघा. अगदी जास्तीचं तामझाम नाही, भांडी जास्तीची नाही, जी एकाच कडेमध्ये किंवा एकाच पातेल्यामध्ये ही बिर्याणी करून तयार होते. बघा बटाटासुद्धा ह्याच्यातला छान प्रकारे शिजलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा आणि हो नक्कीच तुम्ही सुद्धा करून बघा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.